श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. चातुर्मासामध्ये आपल्याला दररोज संध्याकाळी उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी, संकट, नकारात्मकता दूर होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आषाढी एकादशीपासून चातुर्मास हा सुरू झालेला आहे. आषाढ हा महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. आषाढी एकादशीपासूनच पवित्र असा चातुर्मास देखील सुरू झालेला आहे. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना केल्याने अतिशय शुभ फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. या चातुर्मासामध्ये जर आपण विष्णूंची पूजा आराधना जर केली तर सर्व दुःख दूर होतात असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला चातुर्मासामध्ये हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आजपासून चातुर्मास संपेपर्यंत दररोज संध्याकाळी करायचा आहे. चातुर्मास हा 4 महिन्यांचा असतो. देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. हा उपाय जर आपण चातुर्मासामध्ये आपल्या घरात केला तर आपल्या घरातील अनेक अडचणी या दूर होतील. जर आपल्या घरामध्ये पैशांसंबंधित अडचणी असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या नि कोणत्या कारणातून आपल्या घरातून निघून जात असेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असेल, काही नकारात्मकता असेल आणि याचा परिणाम हा आपल्या कुटुंबावरती होत असेल, जसे की आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडणं, कलह, मतभेद, आजारपण असेल तर यासारख्या समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. आणि हा उपाय जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेला जेव्हा आपण दिवा लावतो तर त्या दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला स्वच्छ हातपाय जे आहे तर ते धुवून घ्यायचे आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही स्नान देखील करू शकता, परंतु आता सर्वांनाच सायंकाळच्या वेळी स्नान करणं शक्य होत नाही, यामुळे तुम्ही फक्त स्वच्छ हातपाय धुतले तरीसुद्धा चालेल.
यानंतर ना हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, तर हा उपाय घरातल्या सुवासिनींनी करायचा आहे. घरातली जी स्त्री असते तर त्या स्त्रीने करायचं आहे, कारण घरातल्या स्त्रीला साक्षात माता लक्ष्मी म्हटलं जातं आणि घरातल्या लक्ष्मीने हा उपाय जर केला तर या उपायाचं तुम्हाला खूप चटकन फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तुम्हाला काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत. हातपाय धुतल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे जो तुम्ही नेहमी लावतात आणि यानंतर तुळशीजवळसुद्धा तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. यानंतर ना घरातल्या देवांना तुळशीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये सात्विक लहरींचे संरक्षण कवच जे आहे तर ते निर्माण होतं आणि त्यामुळे घरातील व्यक्तीचे वाईट शक्तीपासून संरक्षण होते. देवांच्या या कृपेमुळे घराचे अन्य संकटांपासून सुद्धा रक्षण होण्यास आपल्याला मदत होत असते. आणि म्हणूनच घरातल्या स्त्रीने दररोज संध्याकाळी चातुर्मासामध्ये आपल्या देवघरामध्ये एक दिवा आणि तुळशीपाशी एक दिवा हा आवर्जून लावायचा आहे. यानंतर ना आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो तुम्हाला उघडा करायचा आहे. 6 ते 7:30 हा जो टाईम आहे या टायमिंगमध्ये आपल्याला या 4 महिने म्हणजे चातुर्मासामध्ये आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा 6 ते 7:30 ही जी वेळ आहे तर या वेळेमध्ये उघडा करून ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवा आणि तुळशीपाशी दिवा लावल्यानंतर थोडंसं हळदी कुंकू तुम्हाला घ्यायचं आहे आणि हे हळदी कुंकू आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला लावायचं आहे आणि सोबतच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तर तो देखील तुम्हाला प्रज्वलित करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हळदी कुंकू हे तुमच्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती मधोमध लावशाल त्यावेळी तुम्हाला हळदी कुंकू लावल्यानंतर थोडा वेळ तिथे उभं राहायचं आहे. बघा, 6 ते 7:30 ही सायंकाळची जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. आपली आजी आजोबा आपल्याला सांगतात की सायंकाळी घराचे दरवाजे हे कधीही लावू नये. म्हणतात की अशा वेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते आणि जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते तेव्हा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही असा दिवा आणि हळदी कुंकू लावता तेव्हा लक्ष्मी आपल्या घराकडे स्वतःहून आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करत असते. आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये घरातल्या स्त्रीने हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. हा उपाय करायला तुम्ही सुरुवात करा आणि काही दिवसातच याचा फरकसुद्धा तुम्हाला दिसून येईल. तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल तो पैसा टिकायला सुरुवात होईल. आणि जेव्हा तुम्ही उंबरठ्यावरती हळदी कुंकू लावता त्यावेळी तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि लक्ष्मीला घरात येण्यासाठी तुम्हाला आमंत्रण द्यायचं आहे. ज्या घरामध्ये सायंकाळी दिवाबत्ती केली जाते तर तिथे माता लक्ष्मी स्वतःहून वास करत असते. असं म्हणतात की सायंकाळच्या वेळेस माता लक्ष्मी ही ईशान्य दिशेकडून घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावला आहे त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा सायंकाळच्या वेळीसच आपल्याला दिसत असतो आणि हा पक्षी देखील दिवसभर नाही तर सायंकाळीच घराच्या बाहेर पडत असतो. ज्या व्यक्तीला सायंकाळी घुबड दिसला तर समजून जायचे की लक्ष्मी तुमच्या आजूबाजूला अदृश्य रूपात वावरत आहे आणि म्हणूनच लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणामध्ये वाईट शक्तीचे प्राबल्य देखील खूप अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्तीचे मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची जास्त शक्यता जी आहे तर ती असते. आणि अशा वेळी लावलेला दिवा आणि त्या समक्ष उभे राहून शुभम करोती कल्याणम ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवेल, मुलांच्या मनातील भीती जी आहे तर ती दूर होईल. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा आजपासून चातुर्मासामध्ये हा एक प्रभावी उपाय करायला सुरुवात करा. सांगितल्याप्रमाणे हा उपाय घरातल्या स्त्रीनेच करायचा आहे. जर तुम्हाला सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा वेळेमध्ये हा उपाय करू नका. हे दिवस सोडल्यानंतरनं बाकीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.